संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात एक महत्वाचा निर्णय वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत आणि संगमनेरमध्ये आमदार सत्यजितदा तांबे यांच्या नेतृत्वाखाली जी संगमनेर सेवा समिती स्थापित झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये बरेच समविचारी पक्ष एकत्र काम करत आहेत त्याच सेवा समितीसोबत वंचित बहुजन आघाडी पण सामील होत आहे बऱ्याच प्रभागांमध्ये आपले बरेच कार्यकर्ते इच्छुक होते पण एकूणच शहराची व्यवस्था आणि आत्ताची परिस्थिती बघितली तर आपण जर वेगवेगळे लढलो तर पुन्हा ज्या शक्ती आपल्याला आपल्या तालुक्यात नको फोवायला पाहिजे तेच पुढे येतील म्हणून हा निर्णय तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत म्हणून काही ठिकाणी आपलेही काही इच्छुक होते त्यांनाही आम्ही मग थोडं थांबवून घ्यायला सांगितलं आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये समविचारी जे सगळे आमचे कॅन्डिडेट्स होते तर ज्याच्यामध्ये अमजदभाई पठाण असतील आणि आमच्या गुंजाळ काकी असतील ह्या दोघांना पण आम्ही सहमतीने तिथे उमेदवारी समितीच्या माध्यमातून माध्यमातून देण्यात आलेली आहे की जे विजन संगमनेरकरांसाठी या समितीचं आहे आपण सगळ्यांनी युट्यूबमध्ये बघा किंवा सोशल मीडियावर सगळीकडेच मोठ्या प्रमाणात ते आपण बघितलं असेल की नेमकं पुढची दिशा संगमनेरची काय आपल्या गावाच्या तालुक्याच्या नावातच संगम आहे त्यामुळे सगळ्या समाजांना एकत्रित घेऊन पुढचा विकास कसा करता येईल ह्याचं व्हिजन अगदी क्लिअरली याच्या मांडलं आणि मला एक जी खासियत ह्या सगळ्या गोष्टींची वाटते की बरेच युवा चेहरे आपण सातत्याने म्हणतो नवीन चेहरे येत नाही तेच ते चेहरे येतात पण बरेच युवा चेहरे या निमित्ताने समितीच्या माध्यमातून पण येतात भाई आमचे पण एक नवीन उभरतं नेतृत्व समाजाचं आहे आणि मला निश्चित खात्री आहे की संगमनेरकर अगदी यथोचित विचार करून पुढचं पाऊल त्यांचं उचलतील जी काही निवडणूक आता दोन तारखेला होणार आहे मतदान आहे दोन डिसेंबर रोजी हो माझी विनंती राहील सगळ्या संगमनेरकरांना की तुम्ही प्रचंड बहुमतानी संगमनेर सेवा समितीच्या बाजूने आपण आज संगमनेर आमदार तांबे यांच्या सोबत काम करायचा निर्णय घेतला किंवा त्यांना आपण सपोर्ट करणार तर याचे मागचं उद्देश काय दोन आमदार आपल्याला लाभलेला आहे ला संगमनेरकरांना एका ठिकाणी अमोल ठिकाणी आहे आमदार तर आपण हे खर तर माझा आमचा कोणाचा वैयक्तिक प्रश्न असण्यापैकी आम्हाला राष्ट्रीय नेतृत्वाने जो आदेश किंवा एक अजेंडा दिलेला आहे संविधानाला मानणारे आणि एकूणच समतेच्या चळवळीला मानणारे जे पक्ष आहेत त्यांच्या सोबत तुम्ही जावं लोकल इलेक्शन जरी असले तरी आपण वैचारिक तडजोड नाही करू शकत हे आम्ही अगदी स्पष्टपणे पहिल्या दिवसापासून जेव्हा आम्ही पण सगळे चर्चा करायला लागलो हे झालं होतं त्यामुळे तुम्ही जर बघाल तर महाराष्ट्रात इतरही ठिकाणी जसं नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी सरळ सरळ काँग्रेससोबत पन्नास पन्नास टक्के कारण तिथे स्ट्रेंथ खूप आहे पक्षाची त्यानंतर बुलढाण्यामध्ये पण युती झालेली आणि बऱ्याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे समविषारी पक्ष आहेत काँग्रेस एन या सगळ्यांबरोबर जाण्याचे आम्हाला साधारण कल होता आपल्या संगमनेरमध्ये जर असं आपण बघितलं तर संगमनेर सेवा समिती ही अशी आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या समविचारी पक्षांचा ऑलरेडी तिथे एक एकोपा झालेला आहे मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी असो काँग्रेस असो इतर सगळे मित्र पक्ष असो या सगळ्यांचं तिथे ऑलरेडी एक बॅलन्स झालेला आहे आणि म्हणूनच त्यांच्यासोबत जाण्याचा कल आमचा आहे त्याचबरोबर एक विजन जो संगमनेरसाठी ह्या सगळ्या समितीने मांडलाय तो म्हणजे टू पॉइंट झिरोचा संगमनेर टू पॉइंट झिरो म्हणजे एक नवीन अपग्रेडेड वर्जन संगमनेरचं पुढच्या पाच सहा वर्षात आपल्याला निर्माण करायचंय त्या कामामध्ये सुद्धा आमच्यासारख्या युवा नेतृत्वाचं कुठेतरी योगदान लागावं हो सगळ्या कार्यकर्त्यांच्या ज्या कल्पना आहेत प्रत्येक विभागामध्ये छोटे छोटे प्रश्न आहेत आणि प्रत्येकाकडे त्याचं काही ना काही छोटं छोटं सोल्युशन आहे ह्या पुढच्या काळामध्ये या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन त्या सगळ्या प्रलंबित कामांवरती कसं आपल्याला एक तोडगा काढता येईल आणि टू पॉईंट ओ संगमनेर हे कसं निर्माण करता येईल हा प्रयत्न निश्चित या सगळ्याच आघाडी आणि या समितीच्या माध्यमातून होणार आहे संगमनेरकरांना हेच आवाहन राहील की येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये आता तर दहा दिवस अजून बाकी आहेत आणि खूप काही गोष्टी होतील पण कुठल्याही गोष्टींना आपल्या भ्रमिष्ट करण्याच्या पण बऱ्याचशा पद्धती सध्या सुरू आहेत सोशल मीडिया सो इतर गोष्टी आहेत त्या कुठल्याही गोष्टीला आपण बळी न पडता आपल्या संगमनेरकरांसाठी आपल्या सामा सलो सामाजिक सलोख्यासाठी जे महत्वाचं आहे आणि आपल्याला खरा विकास जो करून देऊ शकतो अशा या सगळ्या युवा टीम सोबत आपण राहावं आणि दोन तारखेला येणाऱ्या इलेक्शन मध्ये संगमनेर सेवा समितीच्या बाजूने मतदान करून संगमनेरला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावा नमस्कार संगमनेर नगरपालिकेची दोन हजार पंचवीस सालची निवडणूक आता होती आहे तब्बल नऊ वर्षांनी संगमनेर मध्ये निवडणूक होत आहे मागचे चार वर्ष संगमनेरमध्ये प्रशासक राज होता आणि त्याच्यामुळे कुठेही नगरसेवक नव्हते किंवा नगराध्यक्ष कार्यरत नव्हते आणि म्हणून अनेक अडचणी खरंतर तर शहरांनी आता मागच्या चार वर्षामध्ये पाहिलेल्या आहेत संगमनेर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न मागील काळामध्ये आम्ही सगळ्यांनी केलेला आहे आणि त्याचमुळे या निवडणुकीमध्ये देखील संगमनेर सेवा समिती या नावाने आपण समविचारी सगळ्या लोकांना सोबत घेऊन आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक पक्षीय जोडे बाजूला ठेवून आपण संगमनेरकर म्हणून स्वाभिमानाने आपल्या लोकांना एकत्र घेऊन एक, एक आघाडी तयार केलेली आहे आणि या संगमनेर सेवा समितीच्या वतीने तीस उमेदवार नगरसेवक पदाचे आणि एक नगराध्यक्षाच्या असे उमेदवार आपण उभे केलेले आप आहेत आपल्याला चिन्ह देखील सिंह याच्यामध्ये मिळालेला आहे आणि ह्या संगमनेर सेवा समितीमध्ये आम्ही खरं तर आव्हान केलं होतं सगळ्या लोकांना की आपण सगळ्यांनी राजकीय विचार आपल्या बाजूला ठेवून एक संगमनेरकर म्हणून एकत्र यावं आणि संगमनेरला आपल्याला पुढच्या दिशेला घेऊन जाण्यासाठी आपण चांगलं एकत्रितपणे काम करूया असं आव्हान आम्ही केलं होतं आणि आमच्या आव्हानाला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला वंचित बहुजन आघाडीचे अजितभाई वोरा असतील त्याचबरोबर तालुका अध्यक्ष वैभवजी असतील त्याचबरोबर राज्याच्या प्रवक्त्या आणि आमच्या जुन्या सहकारी असलेल्या उत्कर्षातही रूपवते असतील हे सगळेजण एकत्र आले आणि आम्ही एकत्र बसलो अनेक विचार विनिमय झाले संगमनेर शहराच्या विकासासाठी त्यांच्याही अनेक संकल्पना आहेत त्या संकल्पना देखील आम्ही समजून घेतल्या आणि पुढच्या पाच वर्षामध्ये कशा पद्धतीने एकत्रित काम करता येईल यावर आमची विचारविनिमय झाला आणि आज वंचित बहुजन आघाडीने संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिलेला आहे हा पाठिंबा देत असताना अनेक उमेदवारांवर देखील आमच्या चर्चा झाल्या कोण कोण उमेदवार कशा का पद्धतीने कार्यरत राहू शकता याहीबद्दल चर्चा झाल्या आणि वॉर्ड क्रमांक म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ जो आहे या प्रभाग क्रमांक नऊमधील जे दोन उमेदवार आहेत एक म्हणजे आमचे अमजदबाई आहेत ज्यांना छप्पन ऐंशी नावाने ओळखलं जातं ते अम अमजदभाई असतील आणि महिलामधून आमच्या विजयामाला गुंजाळ असतील हे या दोन्ही उमेदवारांना सहमती देऊन आम्ही खरं तर वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही सहमतीने हे उमेदवार दिलेले आहेत येणाऱ्या दोन तारखेला होणाऱ्या संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी संगमनेरकरांनी वंचित बहुजन आघाडी आम्ही सगळेजण एकत्रितपणे आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत आपण सर्वांनी आमच्या सिंह या चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या संख्येने आम्हाला बहुमताने निवडून द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये या शहराला अभिप्रेत असलेलं सगळं चांगलं काम निश्चितपणाने आम्ही करू आणि महाराष्ट्रामध्ये संगमनेरचं नाव लौकिक होईल असं एक काम आम्ही सगळेजण करू याची ग्वाही आपल्याला मी या निमित्ताने देतो